आज हास्य योगा दिन आहे याची आठवणही करून दिली. धन्यवाद मॅडम, हसलो आम्ही. ज्येष्ठ कवयित्री आहेत, त्या राहायला अलिबाग, जिल्हा रायगड येथे राहतात. लिखाणाची माध्यमे पुस्तकं, विविध साहित्यिक मंचामध्ये ते लिहितात. त्रिवेणी काव्य संग्रह, स्वाती मोती, स्वप्न भरारी काव्य संग्रह, साहित्यिक परिचयमध्ये चारोळी, कविता, लेखन करणे, विशेषतः हास्य रसा त्यांना अधिक आवड आहे. मॅडमला विनंती की त्यांनी आपली रचना सादर करावी.
धन्यवाद मॅडम. मी डायरेक्ट कवितेला सुरुवात करते. आई वडिलांची सर कोणाला येत नाही. धरती म्हणजे आपली आई, वडील म्हणजे आकाश. बाप कधी रडत नाही. बापाच्या पा डोळे दिसतात ते दिसत नाही. बाप अश्रू काढू शकत नाही. त्याच्यावरती एक कविता आहे, ती मी वाचते. बाप कधी रडत नाही. अगदी खरे आहे. बाप कधी रडत नाही, अगदी खरे आहे. लहान असता मुलगा लहान असता मुलगा डोक्यात ठसवले जाते. लहान असता मुलगा डोक्यात ठसवले जाते, तू मर्द आहेस. लहान असता मुलगा डोळ्या डोक्यात ठसवले जाते, तू मर्द आहेस, तू मर्द आहेस. तू रडलास तर तू रडलास तर समाज तुला नावं ठेवेल. तू रडलास तर समाज तुला नावं ठेवेल. अश्रू पीत पीत अश्रू पीत पीत मुलगा कधी मोठा होतो. अश्रू पीत पीत मुलगा कधी मोठा होतो कळलेच नाही हो मला. अश्रू पीत पीत मुलगा कधी मोठा होतो कळलेच नाही मला. बाप रडतो ना, बाप रडतो ना, बाप रडतो ना मुलगी होते तेव्हा. बाप रडतो ना मुलगी होते तेव्हा. ते आनंद अश्रू असतात, ते आनंद अश्रू असतात. ज्या क्षणी मुलगी होय मुलगी, ज्या क्षणी मुलगी होय मुलगी सासरी जाते, मुलगी सासरी जाते त्या क्षणी भाऊ आणि बाप धाय मोकलून रडतो. भाऊ आणि बाप धाय मोकलून रडतो. कारण खरे खरे प्रेम करणारी मुलगी आई, बहीण, पत्नी असते. कारण खरे प्रेम करणारी मुलगी आई, बहीण, पत्नी असते. बापाला अश्रू दाखवता येत नाही, बापाला अश्रू दाखवता येत नाही. खरेच बाप समाजासमोर रडत नाही, खरेच बाप समाजासमोर रडत नाही. कारण बाप कधी रडतच नाही. तो आतल्यात रडतो, तो आतल्यात रडतो, तो आतल्यात रडतो. धन्यवाद.